दर्यापूरच्या राजकारणात घराणेशाहीचा भडका, भाजपाच्या उमेदवारीवरनं पेटलेले असंतोषाचे वादळ आणि काँग्रेसकडून आलेली जोरदार टक्कर. दोन हजार पंचवीसची ही निवडणूक आता प्रतिष्ठेची लढाई नव्हे तर जनता विरुद्ध घराणेशाही अशी रंगणार का? बघूया या रिपोर्टमध्ये दर्यापूरचा तापलेला राजकीय पट.
काय नाव तुमचं?
मोहन बायस्कर.
काय वाटते, दर्यापूर क्षेत्रात विकास झाला?
दर्यापूर विकास तर झालाही आहे, कुठं कुठं राहिला आहे काही याचे.
काय वाटते, काय व्हायला पाहिजे? भूमिगत गटर योजना रखडली आहे मागील कित्येक वर्षापासून. शंभर कोटीपेक्षा जास्त बजेट आहे या नगरपालिकेचं, तरी काम होत नाही.
तर त्या राजक आत्महत्या काही जे राजकारण आहे ते आतील राजकारणामुळेच ते रगडलेलं आहे. एकमेकाचं ते जमलं नाही आहे.
राजकीय क्षेत्रात या घराणेशाही सुरू आहे असं वाटते?
गट गट गटबाजीमुळे ते झालेलं आहे.
यंदा काय स्थिती आहे?
सध्या तरी सांगता येत नाही, पण लोक तरी विकास करणाऱ्याला निवडून देतील.
कोणाला?
आता हे तरी सांगता येत नाही आता, कारण सर्व जनता सुजाण आहे शहरातली. सध्या काही कोणी बोलू शकत नाही, सांगू शकत नाही काय आहे ते. पण आतून जे विकास करणारे आहेत त्यांना लोक निवडून देतील.
असं वाटते आपल्याला, ज्याच्यामध्ये नेतृत्व क्षमता आहे त्याला भाजप, काँग्रेस किंवा अजून कोणते तरी राजकीय पक्ष आहे ज्याच्यामध्ये क्षमता आहे नेतृत्व, त्याला तिकीट मिळायला पाहिजे.
तिकीट मिळायला पाहिजे, पण सगळी घराण्याची आहे ना, प्रत्येकाला सोळावं लागत ना.
घराणेशाहीचं राजकारण दर्यापूरमध्ये बघायला मिळत आहे, कुठेतरी परिवर्तन व्हायला व्हावा, तुमच्या काय प्रतिक्रिया याच्यावर?
ते लोकांच्या याच्यावर आहे ना समजा. नाही नाही नाही, पैशाच्या भरोश्यावर करतात काही लोक.
घराणेशाही आहे केव्हापासून बघत आहे?
हा आहे. पैसा त्याच्या जवळ आहे ना पैसा. पैशाच्या भरोश्यावर कोणी दुसऱ्या कार्यकर्त्याला देत नाही तिकीट.
कार्यकर्त्याला पुढे करत करत काय वाटते, काय विकास व्हायला पाहिजे दर्यापूर?
लोक याच्यावर लोक ठरवतील ना, लोकांना समजते सगळं.
यावेळेस काय होईल? आणि घराणेशाहीची चर्चा सुरू आहे दर्यापूरमध्ये. अं, तिकीट वाटप जे होते त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना सोडून घरच्याच लोकांना तिकीट दिल्या जाते, यावर काय प्रतिक्रिया?
घराणेशाही हे दर्यापुरातच नाही आहे, संपूर्ण महाराष्ट्रात आहे. एकूण एकशे अडोतीस आमदारांच्या पत्नीला पूर्ण महाराष्ट्रात नगर अध्यक्षाच्या तिकिटा मिळाल्या. त्यामुळे घराणेशाही फक्त दर्यापूरमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आहे. आणि ह्या राजकीय नेत्यांनी पूर्ण राजकारण हायजॅक केलेलं आहे. सर्वसामान्य घरातल्या कुटुंबातल्या व्यक्तीला तिकीटच मिळत नाही आणि मिळाली तर त्याला कसं पाडायचं हे दोन पक्ष एकत्र येऊन त्याची स्ट्रॅटर्जी आखतात आणि त्यामुळे हा घराणेशाहीचा पगडा आता महाराष्ट्रापर्यंत पोहोचला.
आहे शंभर कोटीपेक्षा जास्त या नगरपालिकेचा बजेट, परंतु वाटते का या क्षेत्रात विकास झाला आहे म्हणून?
विकासाचा कसा आहे, जिथं जिथं विकास राहिला आहे ते नवीन लेआउट आहे, तिथचा विकास सध्या बाकी आहे. बाकी ठिकाणी विकास झालेला आहे, म्हणजे सिटी जी आहे, जुनी सिटी जी आहे तिथचा पूर्ण विकास झालेला आहे.
दर्यापूरच्या राजकारणात चर्चा जास्त आहे, यावर काय?
घराण्याची चर्चा सा- जास्त आहे ना. प्रत्येक जण, प्रत्येक आमदार असला, आमदाराचा पोरगा तयार होतेच, विषयच नाही आहे. डॉक्टरचा पोरगा डॉक्टर होईल, बरोबर आहे. त्याचं जे हे आहे व्यवसाय जो आहे, समजा व्यवसाय म्हणला की त्या गोष्टीला, त्या व्यवसाय हिशोबात तो करते. आता गजानन भाऊन पोरगा उभा केला, तुमचे आमदार आहे, आमदार असल्याच्यानं त्याचा पोरगा राजकारणात येऊन राहिला, ते घेतला.
इथे काय झालं?
हा, इथं इथंही मागच्या वेळेस जे प्रकाश भाऊची जे मिसेस आहे तेच अध्यक्ष होत्या, यावेळेस तेच उभे आहेत समजा.
इथे काय दर्यापूर?
आणि सुधाकर पाटील उभे होते त्या मागच्या यावेळेस त्यांच्या मिसेस उभे आहे. विषय असा आहे, तुम्ही म्हणता कार्य विषय आहे, कार्यकर्ता हा असते, सक्षम कार्यकर्ता असते, पण त्याच्यापाशी पैसा नसते. हा, तो जर उभा केला तो बळी बळी झाली त्याचा पैसा असा कार्यक्रम आहे.
अ, ज्या प्रकारे संपूर्ण दर्यापूरची निवडणूक आहे नगरपालिकेची जी रंगलेली आहे, अ, यावर आपल्या काय प्रतिक्रिया आहेत? बोला.
मी पंधरा वर्ष पंधरा वर्षापासून निवडून येऊन राहिलो. पंधरा वर्षापासून.
काय नाव आपलं?
सागर उर्फ सोनू अरुणराव गावंडे,
कोणत्या पक्षाने?
राष्ट्रवादी.
अ, यावेळेस काय स्थिती वाटते?
यावर स्थिती त्या बा आम्ही आमच्याच पक्षाची सांगू ना तुम्हाला.
अ, ज्या प्रकारे भाजपमध्ये घराणेशाही चालू आहे यावर आपल्या काय प्रतिक्रिया?
हो, आहेच ना, सगळ्या लोकांना दिसून राहिलं ना, ते काही सांगाच नाही लागत ना.
म्हणजे याच्या व्यतिरिक्त एखाद्या कार्यकर्त्याला पुढे नाही केलं जातं असं वाटते का तुम्हाला?
बीजेपी म्हणा की काँग्रेस म्हणा, तोच तोच कॉपरेटिव्ह बँकेचा अध्यक्ष राहते, तोच डायरेक्टर राहते, त्याचीच बायको राहते. हा, आज चाय विकणारा वर्लीवाले वर्लीवाले येईलेच पदं भेटून राहिले बा. ते लोकांनी किती दिवस सहन करा.
भाजपमध्ये
भाजपमध्ये ते स्थिती आहे ना,
काय स्थिती आहे?
ते स्थिती आहे. घरेशाही आहे का समजा. आम्हाला लोक घराणेशाही म्हणतात समजा, पण आम्ही मेहनत घेतो तसेच लोक निवडून नाही देत. आमच्या खिशातून एक रुपया न जाता बिलकुल लोक आम्हाला निवडून देतात.
भाजपमध्ये ज्या प्रकारे प्रकाश भारसाकळे यांनी आपल्या सौभाग्यवतीनं तिकीट दिलं, मग भाजपमध्ये दर्यापूरला पदाधिकारी कार्यकर्ते आहेच नाही का तितके लायक?
भरपूर आहेत, भरपूर आहेत, भरपूर आहेत, भरपूर जण आहेत, भरपूर जण आहेत.
मग त्यांना का डावललं जातं असं वाटते
त्याचा तो वैयक्तिक प्रश्न आहे बा त्यांच्या पक्षाचा.
आपल्याला? असं वाटते का की कुठेतरी दर्यापूरमध्ये एक अ, परिवर्तनची लाट येणार भविष्यात?
आता लोकांच्या हातात आहे ते लोक काय करतात बा त्याच्यावर लोक.
दर्यापूरचा विकास झाला असं वाटते?
विकास तर झालेला आहे दर्यापूरचा.
कामे झाली आहेत की नाही, काय चित्र आहे?
नाही, पाच सात वर्षात काही विकास एवढा झाला नाही. नाल्या तशाच आहे. आपले बेसिनचे प्रॉब्लेम आहे. नाल्या साफ करत नाही. नाल्या बांधकामचे पैसे येतात जातात, सर्व पार्टीच्या भांडणात पैसे चालले जातात. त्याच्यानंतर झाडझूड साफसफाई होत नाही. वर्षातून एकच वेळा येते दिवाळीत. एखादी बाई नाही तर माणूस कॉन्ट्रॅक्टर पैसे खाऊन घेते, पैसे चालले जातात. त्याच्यानंतर रस्ता विकास थोडाफार झाला आहे, पण त्यातही भ्रष्टाचार आहे. कुठं पॅचेस आहे, कुठं टिचरले आहेत रोड आणि लाईट कुठं चालू असतात, कुठं बंद असतात. असाच विकास आहे थोडाफार. धन्यवाद.
काय व्हायला पाहिजे असं वाटते आपल्याला? आपण स्वतः इंजिनियर आहेत.
आता मेन बेसिक विकास आहे नाल्या साफसफाई आणि लाईट आणि रोजगार. इथं रोजगारचा तर विषयच नाही आहे. सर्व पुण्या मुंबईत जातात, इथं रोजगार नसल्यासारखाच आहे. पण जो काही कमी शिक्षित लोकांसाठी रोजगार पाहिजे तो तरी पाहिजे इथं.
इथं वाटते की राज या दर्यापुराच्या राजकारणात घराणेशाहीची पद्धत जी आहे ती सुरूच आहे.
घराणेशाही तर फेमस आहे, त्यांच्या घरीच बांधले आहेत पक्ष, सर्वांनाच माहीत आहे. दोन दोन तीन फॅमिलीत पक्ष बांधलेले आहेत आणि जो कार्यकर्ता तो सतरंजच उचलते, बाकी तर काही.
इथं काय झालं आहे? एखाद्या कार्यकर्त्याला तिकीट देऊन समोर कधी केल्या जात नाही, काय प्रतिक्रिया आपल्या?
बरोबर आहे, घराणेशाही एवढी झालेली आहे आपल्या दर्यापूरमध्ये. बी जे पीमध्ये पण कॅन्डिडेट जे आहेत ते भारसाकळेच आहेत, काँग्रेसमध्ये पण कॅन्डिडेट भारसाकळेच आहेत फक्त. आणि राष्ट्रवादी काँग्रेसने जो कॅन्डिडेट दिला एजाज बी कुरेशी, ते एक वैयक्तिक असा कॅन्डिडेट दिलेला आहे त्यांनी की तो सर्वांना चालतो. कसा आहे, मुस्लिम भरपूर एरिया आहे आपल्या इथे, त्या हिशोबाने त्यांनी घराणेशाही न पाडता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीने एक चांगला कॅन्डिडेट दिलेला आहे आपल्या दर्यापूरमध्ये.
या क्षेत्रात विकास झाला आहे की भ्रष्टाचार झाला आहे?
या क्षेत्रात मला तर असं वाटते की शंभर टक्के भ्रष्टाचार झालेला आहे, कारण की भुयारी गटार योजनेचे अगोदरचे जेवढे पैसे होते, चारशे कोटी रुपयाची योजना होती, आज ते अस्तित्वात नाही. बीजेपीचे जे सत्ता होती, बीजेपीची सत्ता होती वरती नगराध्यक्षाची, आणि खालची जे सत्ता होती ते काँग्रेसची काँग्रेसची सत्ता होती. त्या कारणानं नेमकं झालं असं, निर्णय जे होते ते वरती नगराध्यक्षाजवळ मान्यतासाठी जात होते तर ते कॅन्सल करत करत होते. जे बीजेपीचे नगराध्यक्ष जे काही निर्णय घेत होते ते उपाध्यक्ष समजा सेम समजा नगरसेवक कॅन्सल करत होते. त्या कारणानं भुयारी गटारचे पण पैसे गेले आणि शंभर कोटी रुपयाची आपली योजना पण गेलेली आहे रस्त्यांची.